नमस्कार. संसदेवर हल्ला होऊन जवळपास एकवीस वर्ष होऊन गेले आणि आज तेरा डिसेंबर रोजी संसदेच्या लोकसभेमध्ये सत्र सुरू असताना दोन तरुण घुसले आणि संसदेत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. यामुळे संसदेच्या सुरक्षेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. झिरो आवर सुरू असताना दुपारच्या सुमारास सागर शर्मा आणि मनोरंजन या दोन घुसखोरांनी सार्वजनिक गॅलरी क्रमांक चार मधून उडी घेतली आणि त्यांनी तानाशाही नहीं चलेगी म्हणजेच हुकुमशाही चालणार नाही, भारत माता की जय, जय भीम अशा घोषणा संसदेमध्ये दिल्या आणि स्मोक कॅन्डलद्वारे पिवळा धूर सोडला. यामुळे नेमके संसदेमध्ये अशा वस्तू आतपर्यंत गेल्या कशा असा एक सवाल उभा राहिला आहे. काय असते संसदेची सुरक्षा आणि कशामुळे होऊ शकते अशी चूक, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. ए एन आय या न्यूज एजन्सीनुसार संसदेमध्ये सार्वजनिक गॅलरीमधून लोकसभेचे स्पीकर ओम बिर्ला यांच्याकडे जाण्यासाठी सागर शर्मा याने उडी मारली आणि तो आसन व्यवस्था ओलांडत पळत होता. याच दरम्यान सभागृहात बसलेल्या खासदारांनी सागर शर्माला पकडून त्याला चांगला चोप दिला. याच दरम्यान स्पीकर ओम बिर्ला यांनी संसदेचे कामकाज सुरू ठेवा असे ते वारंवार बोलत होते. संसदेत दोन तरुण आणि बाहेर नारेबाजी करताना एक नीलम नामक महिला व अमोल शिंदे अशा दोघांना अटक करण्यात आली.
ये हर जगह हमारी आवाज को दबाने की कोशिश करते हैं. ये तानाशाही नहीं चलेगी. तानाशाही बंद करो, तानाशाही बंद करो, तानाशाही नहीं चलेगी. भारत माता की जय.
आता संसद सुरक्षा करण्याची जबाबदारी ही नेमकी कोणाची असते ते आपण बघूया. व्यापकपणे सांगायचे झाले तर भारतीय संसदेची सुरक्षा ही संसद सुरक्षा सेवेद्वारे केली जाते. ही सुरक्षा तीन स्तरामध्ये असते. सुरक्षेच्या कामासाठी C R P F, Delhi police आणि संसदेची स्वतःची एक सुरक्षा पथक असते. मग इतकी सुरक्षा असताना संसदेमध्ये हा प्रकार घडला कसा? नेमके शासकीय व्यक्ती वगळता कोणकोणते असे व्यक्ती आहेत जे संसदेचे सत्र सुरू असताना त्यामध्ये जाऊ शकतात? दहा वर्षावरील कोणताही व्यक्ती संसदेचे कामकाज पाहण्यासाठी संसदमध्ये जाऊ शकते. यासाठी त्या व्यक्तीला लोकसभेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपली पूर्ण वैयक्तिक माहितीसह एक फॉर्म भरावा लागतो. त्यानंतर हा अर्ज आपल्या क्षेत्रातील माननीय खासदार म्हणजेच एम पी यांना सादर करावा लागतो. त्यावर एकदा सही झाली की तुम्हाला हा अर्ज लोकसभेच्या स्वागत कार्यालयाकडे पाठवावा लागतो. या कार्यालयाचा पत्ता या लोकसभेच्या वेबसाईटवर असतो. काही दिवसानंतर तुम्हाला एक पास मिळते. ही पास केवळ एका दिवसासाठी असते.
तीही त्या तारखेला जर जागा रिक्त असेल तेव्हा. अशाच प्रकारे म्हैसूरचे बीजेपीचे खासदार प्रताप सिम्हा यांनी या दोन व्यक्तींना पास दिली होती. अशा प्रकारे एखाद्या सामान्य व्यक्तीलाही संसदेत प्रवेश मिळतो, पण या ठिकाणी जाण्यासाठी कमीत कमी पाच सिक्युरिटी चेकमधून त्याला जावे लागते. देशाची तरुण पिढी या प्रकारे सरकारचा विरोध करण्यासाठी अशा प्रकारचे संसदेत जाणे ही मात्र एक चिंतेचा विषय राहील. या घटनेमध्ये कोणालाही जीवितहानी किंवा वित्तीय हानी झाली नाही हे मात्र चांगली गोष्ट. संपूर्ण घटना घडल्यावर लोकसभेचे सभापती बिर्ला म्हणाले, संपूर्ण परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी सभागृहाचे कामकाज चालू ठेवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या घटनेनंतरही सभागृहाचे कामकाज चालेल आणि कोणी याला थांबवू शकत नाही. आज या घटनेमुळे काही प्रश्न निर्माण झाले आहेत. खरंच आपली संसद सभागृह हे सुरक्षित आहेत का? देशाचे सरकार इतके बहिरे आहे का? त्यांना जागवण्यासाठी तरुणांना संसदेत घुसावे लागते. नेमके या घटना भविष्यात न होण्यासाठी कशा उपाययोजना कराव्या लागतील? अशा प्रकारे आज संसदेत झालेल्या घटनेने एक मोठे रूप घेतले आहे. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की देशाची प्रतिमा ही सांभाळली गेली पाहिजे. तशी तुमची एक अजून नैतिक जबाबदारी आहे ती या चॅनलला सबस्क्राईब करण्याची. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. काही तुमच्या प्रतिक्रिया असतील, काही सुझाव असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.